नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून किंवा महाराष्ट्र शासनाची कुठलीही परीक्षा असेल तर आपल्याला माहीत आहे मराठी व्याकरणचा जवळजवळ 25% सिलेबस असतो. तर त्या दृष्टिकोनातून आपण मराठी व्याकरणचे परीक्षेला विचारलेले वारंवार काही क्वेश्चन आहे त्या क्वेश्चनची आपण माहिती बघणार आहोत. तर यामध्ये आपण पहिला क्वेश्चन आहे की खालील पर्यायातून कठोर व्यंजन ओळखा. आता व्यंजन ओळखत असताना आपल्याला माहीत आहे व्यंजनाचे जे वेगवेगळे घटक आहे म्हणजेच उपप्रकार आहे. तर यामध्ये व्यंजनाची माहिती बघत असताना एकूण व्यंजने आहेत 34 आणि 34 व्यंजनं असल्याच्या नंतर या 34 व्यंजनाचं वर्गीकरण स्पर्श व्यंजने, त्यानंतर अर्धस्वर व्यंजने, त्यानंतर उष्मे किंवा घर्षक व्यंजने, त्यानंतर महाप्राण आणि स्वतंत्र असं वर्गीकरण आहे. तर यामध्ये जे स्पर्श व्यंजन आहे त्याचं वर्गीकरण कठोर, त्यानंतर मृदू आणि अनुनासिक अशा प्रकारे केलेलं आहे. तर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे कठोर व्यंजन ओळखा. मग कठोर व्यंजन कोणतं आहे? तर स्पर्श व्यंजन गटातील जे पूर्णपणे पहिल्या दोन उभ्या लाईन्स आहे त्या पूर्णपणे कठोर आहेत, म्हणजे ज्या वर्णाचा उच्चार करण्यासाठी जास्त कालावधी लागणार आहे किंवा कठोर आहे तर त्यांना आपण कठोर वर्ण असे म्हणतो. मग या ठिकाणी ऑप्शन आहे ग, त्यानंतर घ, त्यानंतर च आणि त्यानंतर ब. तर यामध्ये च हा जो वर्ण आहे तर हा वर्ण कठोर आहे, म्हणजे तो पहिल्याच लाईनमध्ये आहे, त्यानंतर उच्चार करण्यास कठोर आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की सामान्य नाम ओळखा. आता सामान्य नाम ओळखा म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला जो प्रश्न विचारलेला आहे त्यानुसार जर आपण बघितलं तर नामाचे सामान्य नाम, त्याच्यानंतर विशेष नाम आणि त्यानंतर भाववाचक नाम असे उपप्रकार आहे. एखाद्या समूहाला दिलेलं नाम हे असतं सामान्य नाम, एका विशिष्ट घटकाला दिलेलं जे नाव आहे ते आहे विशेष नाम आणि व्यक्तीच्या अंगी असणारा गुणधर्म भाव म्हणजे भाववाचक नाव. तर यामध्ये आपल्याला बघायचं आहे दिलेल्या वाक्यामधलं सामान्य नाम कोणतं आहे. तर दिल्ली हे ठराविक घटकांना दिलेलं नाव आहे, त्यामुळे हे सामान्य नाव नाही, शहराला दिलेलं नाव आहे. दास्य एखाद्या व्यक्तीच्या अंगी असणारा गुणधर्म भाव म्हणजे भाववाचक नाम, व्यक्तीला दिलेलं नाव म्हणजे विशेष नाम. तर या ठिकाणी पुरुष हे दिलेल्या वाक्यातील म्हणजे या ठिकाणी जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नातील सामान्य नाम आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की महेंद्र या शब्दाचा योग्य संधी विग्रह करा.
आता संधी विग्रह करत असताना आपल्याला संधीमध्ये जे दोन वेगवेगळे शब्द एकत्रित आलेले आहे त्या दोन वेगवेगळ्या शब्द एकत्रित आल्याच्या नंतर पहिल्या शब्दातील शेवटचा मूलध्वनी आणि दुसऱ्या शब्दातील पहिला मूलध्वनी यावरून संधी ओळखायची असते. आणि संधीचे स्वर संधी, त्यानंतर व्यंजन संधी आणि त्यानंतर विसर्ग संधी असे उपप्रकार आहे. मग या ठिकाणी आपल्याला महेंद्र हा जो शब्द आहे तर यामध्ये बघा दुसरी विलांटी आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला दुसरी विलांटी येण्यासाठी जे स्वर असणार आहे ते सजातीय असून सजातीय स्वर असल्याच्या नंतर एक तुमच्याला ऱ्हस्व आणि त्यानंतर दीर्घ स्वर असेल आणि एक दीर्घ स्वर त्या ठिकाणी जागा घेऊन ही दुसरी विलांटी तुमची होणार आहे, म्हणजे स्वर संधीमधील हा उपप्रकार आहे. या ठिकाणी बघा मह अधिक इंद्र होईल का, तर नाही. महा अधिक इंद्र या ठिकाणी आहे त्यामुळे हेही होणार नाही. त्यानंतर बघा इथं पहिली विलांटी, इथं पहिली विलांटी, हे होणार नाही. परंतु या ठिकाणी मही अधिक इंद्र, तर या ठिकाणी आपल्याला या दोन स्वरामधून जो दीर्घ स्वर आहे ते जागा घेईल आणि महेंद्र हा संधी विग्रह, महेंद्र या शब्दाचा संधी विग्रह कसा होणार आहे, तर ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. म्हणजे दोन्ही सजातीय स्वर जर शेजारी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी एकच दीर्घ स्वर जागा घेतो आणि त्यानुसार दीर्घ स्वराने जागा घेतल्याच्या नंतर या ठिकाणी दीर्घ ई आलेला आहे, त्यामुळे दुसरे विलांटी, तर याचा संधी विग्रह कोणता आहे, तर ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे दुःख प्राप्त या शब्दाचा समास ओळखा. आता समास ओळखा म्हणल्याच्या नंतर आपल्याला शब्द दिल्याच्या नंतर समास म्हणजे काय, तर समास म्हणल्याच्या नंतर आपल्याला दोन वेगवेगळे शब्द जे आहेत, दोन वेगवेगळे शब्द एकत्रित आल्याच्या नंतर यामधून समास बनणार आहे. मग जर पहिलं पद जर महत्त्वाचे असेल तर या ठिकाणी असतो अव्ययी भाव समास. जर दुसरे पद महत्त्वाचे असेल तर त्या ठिकाणी असणार आहे तत्पुरुष समास, आणि दोनही पद महत्त्वाचे असेल तर त्या ठिकाणी असतो द्वंद्व समास, आणि दोन्ही महत्त्वाचे नसेल तर समास असणार आहे बहुव्रीही समास. आपल्याला सांगितलं की दुःख प्राप्त या शब्दाचा समास ओळखायचा. आता समास ओळखत असताना जे उत्तर आहे, उत्तर बघत असताना बघा द्वंद्व समास, मग द्वंद्व समासामध्ये आपल्याला माहिती बघत असताना दोन पदं आहे आणि दोन पदं असल्याच्या नंतर जर दोन्ही पदं महत्त्वाचे असेल तर त्यावेळेस आपल्याला द्वंद्व समास होणार आहे. आणि दुःख प्राप्त शब्दाचा जर आपण विग्रह केला तर या ठिकाणी याचा विग्रह होणार आहे दुःखाला प्राप्त, दुःखाला प्राप्त म्हणजे दुःख प्राप्त. तर या ठिकाणी द्वंद्व समासामध्ये दोनही पदे महत्त्वाची असतात, म्हणजे हा होईल का तर नाही. लक्षात ठेवा, तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असतं आणि दुसरं पद महत्त्वाचं असल्याच्या नंतर जर पहिल्या पदाला विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे, लक्षात ठेवा, तत्पुरुष समासाचे वेगवेगळे उपप्रकार आहे, परंतु पहिल्या पदाला विभक्तीचा प्रत्यय लागलेला असेल तर त्याला आपण तत्पुरुष समासामध्ये विभक्ती तत्पुरुष समास असे म्हणतो. अव्ययीभाव समासामधलं पहिलं पद प्रधान असतं, परंतु ते उपसर्गाचं असतं. मग यामध्ये संस्कृत उपसर्ग, फारसी उपसर्ग, त्यानंतर मराठीतून दुरुक्त झालेले शब्द असे अव्ययीभावामध्ये येतात. आणि बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध झाला तर बहुव्रीही होतो. म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे, म्हणजे तत्पुरुष समास. मग तत्पुरुष समासानुसार आपण या ठिकाणी ऑप्शन नंबर 2 म्हणणार. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आपल्या मनातले भाव अथवा विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे त्यानंतर रिकामी जागा होय. आता आपल्या मनातील जे भाव अथवा विचार व्यक्त करण्याचे साधन काय आहे? शब्द आहे का? नाही. अर्थ आहे का? नाही. कल्पना नाही. तर आपल्या मनातील भाव अथवा विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे तो म्हणजे राजूचे पत्र लिहून व्हावे. राजूचे पत्र लिहून व्हावे आणि यामध्ये आपल्याला बघायचं आहे की प्रयोग कोणता आहे. आता प्रयोग बघत असताना या ठिकाणी कर्तरी प्रयोग, त्यानंतर कर्मणी प्रयोग आणि त्यानंतर भावे प्रयोग असे प्रयोगाचे प्रकार आहे. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता महत्त्वाचा असतो, कर्मणी प्रयोगामध्ये कर्म महत्त्वाचे असते आणि भावे प्रयोगामध्ये कर्ता किंवा कर्म दोघांनुसारही क्रियापद चालत नाही. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो, कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय नसतो. आता यामध्ये बघा, आपल्याला सांगितलं की प्रयोग ओळखा. आता राजूचे पत्र लिहून व्हावे म्हणजे वाक्यातील जी क्रिया आहे ही क्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि क्रिया करणारा कोण आहे? राजू, म्हणजे कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे कर्तरी नाही. त्यानंतर कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय असत नाही, म्हणून पत्र वाक्यातले जे कर्म आहे त्याला प्रत्यय नाही, म्हणून त्यानुसार प्रयोग कोणता आहे तर कर्मणी आहे आणि कर्मणीमध्ये क्रिया पूर्ण झाली असल्या कारणामुळं याला म्हणणार आहे आपण समापन कर्मणी. म्हणजे कर्मणी प्रयोगामधील कर्माला प्रत्यय असत नाही आणि क्रियापद कर्मानुसार बदलते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? आता मराठी भाषेचे जे पाणिनी आहे, पाणिनी कोणाला म्हणतात? तर याचं उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, त्याने निबंध लिहिला होता आणि वाक्यातील काळ ओळखा. आता होता म्हणल्याच्या नंतर ही जी क्रिया आहे ही क्रिया भूतकाळात घडलेली आहे. सध्या जर क्रिया घडत असेल तर वर्तमान काळ, वर्तमानकाळी क्रियापद असतं आहे, भूतकाळी क्रियापद होता आणि भविष्यकाळी असतं असेल किंवा असेन. म्हणून या ठिकाणी वाक्यातला काळ कोणता आहे? भूतकाळ आहे. म्हणजे उत्तर देत असताना त्याने निबंध लिहिला होता याचं जर उत्तर काय असेल तर उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 3 याचं उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहोत. पुढील क्वेश्चन आहे की सासू या शब्दाचे आपल्याला अनेक वचन कोणते ते ओळखायचं सांगितलेलं आहे. आता सासू म्हणल्याच्या नंतर याचं जर आपण अनेक वचन केलं तर सासूचं अनेक वचन सासूच होईल का? नाही. सासरा होईल का? नाही. सासा होईल का? तर नाही. सासू या शब्दाचे अनेक वचन आहे सासवा. सासूचं अनेक वचन काय आहे? सासवा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की अरे रे हे कोणत्या प्रकारचे केवल प्रयोगी अव्यय आहे? मानवी मनातील ज्या उत्कट भावना आहे, ज्या आपसकूनच बाहेर पडतात त्यांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. आणि केवल प्रयोगी अव्ययामध्ये आपल्याला अरेरे हा शब्द दिलेला आहे आणि अरेरे हा शब्द दिल्याच्या नंतर विचारलेला आहे की अरेरे हा जो शब्द आहे तर कोणत्या प्रकारचा आहे. तर बघा, आश्चर्य, एखाद्या गोष्टीचं जर आश्चर्य वाटलं आपल्याला तर आपण म्हणतो बापरे, लक्षात ठेवा. त्यानंतर जर अरेरे म्हणल्याच्या नंतर जर आपण वाक्यात वापरले तर अरेरे फार वाईट झाले, अरेरे फार वाईट झाले म्हणजे अरेरे हे केवल प्रयोगी जे अव्यय आहे तर हे कोणतं आहे? शोकदर्शक आहे. म्हणजे दुःख झाल्याच्या नंतर आपण अरेरे हे केवल प्रयोगी अव्यय वापरतो. म्हणून अरेरे हे जे केवल प्रयोगी अव्यय आहे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. अशा प्रकारे हे मराठी व्याकरणचे खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. आपल्या चॅनलवरती आपण असे भरपूर क्वेश्चन टाकलेले आहे. जर आपण आतापर्यंत हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर अशा प्रकारचे भरपूर क्वेश्चन बघायचे असेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती पोहोचवा. धन्यवाद.